Shri Swami Samarth. Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त. बऱ्याच वेळेस काय होतं की घरामध्ये पैसा टिकत नाही, आरोग्य चांगले राहत नाही, घराला नजर लागलेली असते. तर नजर काढण्यासाठी पिवळी मोहरी खूप उपयोगी पडते. घरात सारखे कोणी ना कोणी आजारी पडत असतं किंवा घरात अशी एक नकारात्मक शक्ती असण्याचा भास होतो किंवा घरात आले की उदास वाटतं, नेहमी घरात भांडणे तंटे होत राहतात. त्यामुळे मी तुम्हाला काही 2-3 उपाय सांगणार आहे, ते तुम्ही नक्की करून बघा. त्यामुळे तुमच्या घरामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी तयार होईल. ते जे निगेटिव्ह ब्लॉकेज आहेत ते सगळे निघून जातील. त्याचबरोबर तुमची अडलेली सर्व कामे पूर्ण होतील. घरामध्ये नेहमी कोणत्या ना कोणत्या गोष्टींवर खर्च होत असतो. जसं समजा औषधींवर आहे किंवा अचानक खर्च येऊन जातो आणि पैसे घरात टिकत नाही. जे नोकरीच्या शोधात आहे त्यांना नोकरी लवकर मिळत नाही आहे. ठरवलेली कोणतीच कामे लवकर वेळेवर पूर्ण होत नाही. कितीही तुम्ही पूजा वगैरे केलीत, काही केलं तरीसुद्धा जी तुमची इच्छा आहे ती पूर्ण होत नाही आहे. तर याचा अर्थ असाच की आपल्या घराला नजर लागली आहे. तर नजर लागल्यामुळे सुद्धा बऱ्याचशा ह्या गोष्टी पूर्ण होत नाहीत किंवा घरात पैसा टिकत नाही, खूप टाईम लागतो आहे सगळ्या गोष्टींना. त्याचबरोबर त्यांचे लग्न ठरत नाही आहेत, लग्न ठरवून मोडता आहेत किंवा लवकर स्थळ येत नाही आहेत. तर अशा वेळेस आपल्या घरात एक नकारात्मक शक्तीचा वास असतो. तर आणि त्याचबरोबर घरात कोणाची अन कोणाची नजर लागलेली असते. ह्या सगळ्या गोष्टींचा विचार आपण करत नाही, पण ह्या गोष्टी खऱ्या आहेत. हे बघा, बऱ्याच वेळेस असं होतं की सगळं काही चांगलं सुरळीत चालू असतं, पण त्याचबरोबर कोणी जर आपल्या घरी येऊन गेलं त्याच्यानंतर सगळं काही हळूहळू बिघडायला लागतं. असं काही होतं ना की खर्च होत राहतो किंवा जी गोष्ट आपल्याला हवी आहे कितीही प्रयत्न केला तरी ती भेटत नाही. तर त्यासाठी एक खास उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, तुमच्यासोबत शेअर करणार आहे. एकदम प्रभावी असा उपाय आहे. जी आपली मोहरी असते, पिवळी मोहरी घ्यायची. पिवळी मोहरी तुम्हाला कुठल्याही किराणा दुकानात सहज मिळून जाईल, ती घेऊन यायची. जास्त महाग नाही आहेत, पण ही मोहरी खूप उपयोगी आहे. त्यामुळे नजरदोष लगेच निघून जातात. पिवळ्या मोहरीचा दिवा आपल्याला तयार करायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला फक्त गाईचं शुद्ध तूप लागेल. एक दिवा घ्यायचा आहे, त्या दिव्यामध्ये पिवळी मोहरी घालायची, त्यात थोडं तूप घालायचं, गाईचं तूप, त्यावर फुलवात लावायची, तुपामध्ये भिजवायची आणि ती फुलवात लावायची.
तो दिवा प्रज्वलित करून घरामध्ये सगळीकडे फिरवायचा आहे. शुक्रवारीच हा उपाय आपल्याला करायचा आहे. शुक्रवारी सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही टाईम आपल्याला हा उपाय करायचा आहे. शुक्रवारी तो दिवा लावून पूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. घराच्या चारही कोपऱ्यांमध्ये तो दिवा आपल्याला फिरवायचा आहे. पिवळी मोहरी जी असते ती नजर उतरवण्याचं काम करत असते. खूप चांगला स्रोत आहे की ज्याने पिवळ्या मोहरीमुळे नजर ताबडतोब उतरली जाते. एकदा तुम्ही हा उपाय नक्की करून बघा, नक्की फरक जाणवेल. तुम्हीच मला कमेंट करून सांगाल की ताई खरंच याने फरक पडला आहे, आमच्या घरात पॉझिटिव्ह एनर्जी तयार झाली आहे. त्याचबरोबर भीमसेनी कापूर घ्यायचा, कापरावर 5 लवंगा ठेवायच्या आहेत आणि तो कापूर जाळायचा आहे. नक्कीच तुम्हाला याने पण फरक पडेल. भीमसेनी कापराने सुद्धा घरातली नकारात्मक शक्ती निघून जाते. किंवा अजून एक उपाय तुम्ही करू शकता. शेणाचा दिवा तयार करायचा आहे. दिवा म्हणजे छोटीशी पंती तयार करायची आहे. त्या पंतीमध्ये एक गुळाचा खडा आणि खोबरेल तेल घालून वात घालून तो दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि तो दिवा संध्याकाळी उंबरठ्यावर ठेवायचा आहे. यामुळे सुद्धा घरातली नजर काढण्यास मदत होते. हे तिन्ही उपाय तुम्ही करून बघा. जसं तुम्हाला जमेल त्याप्रमाणे करा. असं नाही की तिन्हीचे तिन्ही, जो तुम्हाला जमेल त्यातला एक उपाय केला तरीही चालेल किंवा एक एक करून केले तरीही चालेल. तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही करून बघा, याने नक्कीच फरक पडेल. जे काही निगेटिव्ह ब्लॉकेज असतील ते सगळे ओपन होतील आणि तुमच्या घरामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी तयार होईल. त्यामुळे सगळं काही व्यवस्थित होईल, घरात धनधान्य टिकेल. त्याचबरोबर घरातले सगळे निगेटिव्ह ती निघून जाईल, घरात एक पॉझिटिव्ह एनर्जी तयार होईल. आणि ज्यांना जे नोकरीसाठी प्रयत्न करतायत त्यांच्या नोकरीला लागण्याचे सर्व किंवा जे लग्नासाठी प्रयत्न करत आहेत त्यांच्यासाठी चांगले चांगले स्थळ येतील. एकदा उपाय करून बघा, नक्की फरक जाणवेल. उपाय करून झाल्यावर मला कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला काय अनुभव आला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर, लाईक नक्की करा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या माहितीसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.